सिल्लोड शहरातील मध्यवर्ती बँकेमध्ये सापडलेले पैसे संतोष प्रभाकर आगे यांनी केले परत. आज दिनांक 10 सप्टेंबर दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, आजच्या धावपळीच्या आणि व्यवहाराच्या प्रधान युगामध्ये इमानदारी शिकवण देणारी घटना सिल्लोड शहरातील घडली आहे. शहरातील मध्यवर्ती बँकेमध्ये तब्बल 35,000 रुपये पडून राहिले होते. मात्र हे पैसे सापडलेल्या नागरिकाला दिसल्याने सदरील नागरिकाने प्रामाणिकपणे सदरील रक्कम बँक अधिकाऱ्यांकडे परत केली. मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव अर्ज येथील निवृत्त शिक्षक बलांडे हे काही कामानिमित्त सिल्लोड येथील मध्यवर्ती बँकेमध्ये आले होते. व्यवहार आटपल्यानंतर त्यांच्याकडील रोकड रक्कम बँकेमध्येच पडून राहिल्याने ते बँकेतून बाहेर चालले गेले होते. सदरील रक्कम ही आगे यांना मिळाल्यानंतर आगे यांनी सदरील रक्कम बँक कर्मचाऱ्यांकडे परत केली होती. सदरील काही वेळानंतर बलांडे सर हे बँकेत आले असता त्यांनी त्यांची पडलेली रक्कम कोणाला सापडली का म्हणून विचारणा केली असता बँक कर्मचारी, लोन ऑफिस अधिकारी SY Dakle Tayde, शाखा अधिकारी शैलेश राजपूत, रोखपाल भाऊसाहेब भोसले, ND Sonune, Bapu Shrimant, SV Wahak, Vishnu Gorade Ingale, Bhagwan Thek साहेब या आदींच्या उपस्थितीमध्ये सदरील रक्कम ही बलांडे सर यांना परत देण्यात आली आहे. ही घटना घडल्यानंतर बँकेत उपस्थित ग्राहकांनी आणि कर्मचाऱ्यांनी आगे प्रामाणिकपणाचे मनपूर्वक व कौतुक केले आहे. मोठ्या रकमेची मोह न ठेवता इमानदारीने केलेली रक्कम समाजासमोर एक आदर्श ठेवणारी झाली आहेत.